जीवन जगत असताना मानवाला अनेक प्रकारच्या शारीरिक वेदना होत असतात आणि या वेदना कमी करण्याचं कार्य ह्या मेडिकल सायन्स करत असतं. याकरिता वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी त्याचे उपचार केले जातात आणि अशाच प्रकारे नाशिक जिल्हा केमिस्ट असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वार्षिक महोत्सव वाढदिवसानिमित्त सदर मोफत शिबिर अमित मधुकर कवडे, अमित मेडिकल स्टोअर्सचे संचालक यांनी आयोजित केलं आहे. 15/1/2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या मेडिकल कॅम्पचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं. या प्रसंगी प्रथमतः प्रतिमा पूजन करून, त्याचबरोबर दीपप्रज्वलन करून या ठिकाणी करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पदाधिकारी व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला आहे. प्रसंगी योगेश शेठ बांगळेचा, माजी अध्यक्ष, तसेच प्रशांत सुपूरकर, शहर अध्यक्ष, सचिन जाधव, खजिनदार, रत्नाकर वाणी, जिल्हा सदस्य, महेंद्र शहा, जिल्हा सदस्य, तसेच सामाजिक कार्यकर्ते अमित कवडे, उपाध्यक्ष व अमित मेडिकल संचालक, शिवाजीराव हंडोरे, अध्यक्ष, शिवजन्मोत्सव समिती नाशिक रोड, तुळशीराम इंगळे, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व असणारे तसेच समाजसेवेसाठी सातत्यानं कार्य करत असणारे मान्यवरांच्या उपस्थितीत या मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं नागरिकांचा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी त्याचबरोबर येथे असणाऱ्या विविध प्रकारच्या शारीरिक तपासण्यांमध्ये थायरॉइड, रक्तातील चरबी, शरीरातील युरिक ॲसिड, 3 महिन्यांचं ॲव्हरेज शुगर, नसांची कार्यक्षमता, फुफ्फुसाची तपासणी, हाडांची ठिसूळता तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासण्यांचं कार्य या ठिकाणी व या तपासण्या केल्या जातात. या माहिती या ठिकाणी या माध्यमातून देण्यात आली. हा अतिशय मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग, त्याचबरोबर विनामूल्य सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी नाशिक जिल्हा केमिस्ट असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त करण्यात आलं. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नटावणे.
मी योगेश बागरेचा, संचालक, नाशिक जिल्हा Chemist and Druggist Association. My Health Care Centre आणि अमित कवडे संचलित अमित मेडिकल्स यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य असं मोफत आरोग्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. केमिस्ट हृदय सम्राट मान्य श्री अप्पासाहेब शिंदे यावर्षी 75व्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यांच्या या अमृत महोत्सवानिमित्त या शिबिराला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अप्पासाहेब शिंदे यांचा 75वा वाढदिवस हा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात यावर्षी अतिशय जोमाने साजरा केला जाणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये सुमारे 75,000 रक्ताच्या बाटल्यांचं संकलन करण्याचा संकल्प या निमित्ताने केमिस्ट संघटनेने केलेला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 24 जानेवारी रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 6 या वेळामध्ये एकाच वेळेस 75,000 बाटल्यांचं संकलन करण्याचा निश्चय आमच्या संघटनेने सोडलेला आहे. अमित कवडे हे आमच्या नाशिक शहराचे उपाध्यक्ष आहेत. ते सुद्धा या चळवळीमध्ये अतिशय जोमाने पुढे पुढे आहेत. आज त्याच विशेष दिनाचं औचित्य साधून येथे भव्य आरोग्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अमित कवडे हे नुसते केमिस्टच नाही, म्हणजे औषध विक्री हा त्यांचा व्यवसाय जरी असला तरी कुठेतरी आपण सामाजिक बांधिलकी जोपासत असतो. समाजाचं आरोग्य राखण्याची एक नैतिक जबाबदारी आपली आहे. या भावनेतून ते नेहमीच अशा प्रकारची शिबिर आयोजित करीत असतात. अतिशय आता गेल्या एक 8 दिवसापूर्वी त्यांना समाजभूषण म्हणून सन्मानित करण्यात आलं. त्यांनी आतापर्यंत 75 अशा प्रकारची शिबिरं आयोजित केलेली आहेत. त्यांच्या 100व्या शिबिर त्यांनी करावं अशी शुभेच्छा मी त्यांना देतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी असेच उपक्रम पुढे चालू ठेवावे. धन्यवाद.
अशा नाशिक रोड, जेल रोड वासी कायम प्रत्येक कामामध्ये अग्रेसर राहता. 24 तारखेला आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त नाशिक रोडला जयराम हॉस्पिटल येथे दुसऱ्या मजल्यावर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याच्यात अनेक तसंच युवक युवती त्यांच्याकरता थॅलिसिमिया टेस्ट अर्पण ब्लड बँकतर्फे फ्री ठेवण्यात आलेले आहे. त्याच्या पण परिसरातील, नाशिक रोड परिसरातील सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. आजच्या या कॅम्पबद्दल आम्ही अतिशय समाधानी आहे. सकाळी 7:30 पासनं लोकांची गर्दी आहे. जर आपण काही चांगलं काम करत असेल तर ती गर्दी दिसून येते आणि एक घरची आपुलकीसारखं कॅम्प आम्हाला जाणवत आहे. प्रत्येक येणाऱ्या ग्राहकाला नाश्ता, चहा, काही प्रॉब्लेम असतात त्यांचं तिथं निदान करून त्यांना सविस्तर माहिती, मोठ्या आजाराची पण जिथं स्वस्त चांगल्या दरात होईल, फ्री होईल, ही सर्व योजना सरकारच्या समजून सांगण्यात येत आहे. धन्यवाद.
अमित मधुकर कवडे, जेलरोडमध्ये माझं अमित मेडिकल आहे. आम्ही हा कॅम्प नेहमीच आम्ही असे भव्य आरोग्य साधना कॅम्प घेत असतो. आज निमित्त आहे आप्पासाहेब शिंदेच्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त आम्ही आज एक 5,000च्या टेस्ट आम्ही मोफत रुग्णांसाठी ठेवलेला आहे. त्या अंतर्गत thyroid test, lipid profile test, शरीरातील युरिक ॲसिड टेस्ट, HbA1c, neuropathic test, फुफ्फुसाची तपासणी, PFT test, BMD, हाडांची ठिसूळता तपासणी टेस्ट, या अशा 5000 रुपये किमतीच्या टेस्ट आपण आज रुग्णांना मोफत देत आहेत. आणि ह्या प्रकारचे आरोग्य साधना शिबिर अमित मेडिकल हे सातत्याने करत असते आणि रुग्ण पण त्याच उत्साहीने त्याचा लाभ घेतात. याबद्दल रुग्णांचे मी अनेक अनेक धन्यवाद देतो. आणि आमच्या कोर टीमचे, नाशिक केमिस्ट असोसिएशन, नाशिक जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे सर्व मान्यवर त्याला आम्हाला नेहमी पाठबळ देतात, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.